राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड नेहमी कोणते ना कोणते वादग्रस्त विधान करत असतात. सध्या त्यांनी असंच एक वादग्रस्त विधान केलेलं आहे, ज्यावरून चांगलंच राजकारण तापलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या गटाचं शिर्डीत 2 दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. राम हा शाकाहारी नव्हता तर मांसाहारी होता. त्यांनी 14 वर्ष वनवास भोगला होता, मग ते शाकाहारी कसे असू शकतात, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केला. शिकार करून खाणारा राम आमचा आहे, आम्ही आज मटण खातो. राम बहुजनांचा आहे, आम्ही रामाच्या पावलावर पाऊल ठेवून चालतो. 14 वर्ष जंगलात काय खाणार? जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दलही मोठा दावा केला. गांधीजी यांचं नेतृत्व यांना फार अगोदरपासून मान्य नव्हतं. त्यांच्यावर 1947 साली हल्ला झाला नव्हता. त्यांच्यावर 1935 आणि 1937ला सुद्धा हल्ला झाला होता. कारण तर गांधी हे बनिया होते, म्हणजे ओबीसी होते आणि ओबीसींचं नेतृत्व हे त्यावेळी सुद्धा मान्य नव्हतं, असा मोठा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला. मुख्यमंत्री eknath shinde यांनी मलंगगड येथे केलेल्या वक्तव्यावरही जितेंद्र आव्हाड यांनी भाष्य केलं. आपण धर्म मानत नव्हतो. मशिदीसमोर उन्माद न करणे हे हिंदू होते. आता मशीद आली की धाडधाड नाचतात. मुख्यमंत्र्यांना मलंगगडावरील भाषण शोभत नाही. मी त्या माणसाला ओळखतो. त्यांच्या तोंडातून ते शोभत नाही. त्यांना ही स्क्रिप्ट कोणीतरी दिली आहे, कारण वातावरण बिघडवायचं आहे. याची सुरुवात मुख्यमंत्र्यांपासून झाली आहे, कारण मुख्यमंत्री बोलले की सगळं स्पष्ट होते, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. ट्रकवाल्यांनी काल विरोध केला की हे घाबरले आणि निर्णय मागे घेतला. तुम्ही रस्त्यावर उतरून विरोध करायला का घाबरत आहात? एकेकाला 400 कोटी रुपये निधी दिला. आम्हाला फक्त यांनी दरवेळेला गपरे गपरे म्हणून आमच्यावर ओरडले, पण आम्ही का गप्प बसायचं? 7 ते 8 जण यांच्यासाठी आपण भाजपमध्ये जायचं का? मी सगळ्यात जास्त विरोध केला आणि sharad pawar यांना राजीनामा देऊ दिला नाही. मला त्याचा अभिमान आहे. माझ्यावर त्या सर्वांचा जास्त राग आहे, मात्र मी त्याला घाबरत नाही, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल तुमचं मत काय? comment करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी SM मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.